शनिवार दिनांक 18 ऑगस्ट रोजीच्या मध्यरात्रीच्या सुमारास तालुक्यातील कणकोरी येथील बालाजी बैरागी राम मंदिरात काही अज्ञात चोरट्यांनी राम लक्ष्मण सीतामाई यांच्या मूर्तीवरील सोन्या चांदीचे दागिने तसेच कपाटातील रोख रक्कम ही लंपास केल्याची घटना रविवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी उघडकीस आली. याबाबत समाज बांधवांनी एकत्रित येत नांदूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. लोकवस्तीवरील चोऱ्या दरोडे आपण नेहमी बघतो, मात्र सिन्नर तालुक्यात भुरट्या चोरांनी सध्या विविध देवदेवतांचे प्रार्थनास्थळ अर्थात मंदिरेही टार्गेट केली असून मनुष्याची धनसंपत्तीसोबत आता देवही सुरक्षित नसल्याची घटना तालुक्यातील कणकोरी येथे रविवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी उघडकीस आली. शनिवार दिनांक 18 ऑगस्टच्या मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी बैरागी बालाजी मठातील राम मंदिरात प्रवेश करून मंदिरातील राम लक्ष्मण सीतामाई यांच्या डोक्यावरील चांदीचे मुकुट तसेच शेजारी दानपेटीतील रक्कम तसेच मंदिरात असलेल्या गोदरेज कपाट उघडून त्यातील रोकड तसेच सीतामाईच्या गळ्यातील सोन्याचे मणी मंगळसूत्र घेऊन चोरटे पसार झाले आहे. याबाबत रविवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी समाज बांधवांनी एकत्रित येत सकाळी नांदूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. नांदूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करत अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहे. SCN न्यूजसाठी कणकोरीहून योगेश बैरागी.
हे काय इथलं, हे काय, हे काय काहीतरी केलं ना
अच्छा. हां, म्हणजे मंदिरात काय काय चोरी झालेली साहेब?
मंदिरमध्ये. ते काय मुकुट गेलेले, या ना मध्ये या ना.
चला चला.
हे काय मुकुट चोरी गेले तिन्ही पितळ्याचे होते, आपल्या चांदीचे होते, चांदी.
चांदीचे?
हो.
बरं बरं.
आणि मणी मंगळसूत्र होतं सीतामातेचं.
मणिमंगळसूत्र.
हो.
तरी एक मुकुट साधारणतः काय किमतीचा होता?
आता तसं पाहायला गेलं तर 17-18 हजार रुपये. दोन्ही मिळून मणी मंगळसूत्र ते धरून सर्व.
बरं बरं. बरं बरं. मंदिर लॉक असतं का?
मंदिर लोक असतात ना बाहेर.
बरं बरं. आणखी कुठे कुठे झाली मंदिरात चोरी?
इथं बाहेर दानपोटी पण फोडली. हे काय,
बरं. अच्छा, म्हणजे असं दिसतंय की कुलूप न तोडता डायरेक्ट कोंडा उचकलेला आहे.
हे काय दानपोटी फोडली. हां हां.
ठीक आहे, ठीक आहे. आणखी कुठे आहे?
इथं पण रोख रक्कम होती 4.5 दरम्यान, 4 ते 4.5 हजार.
अच्छा, हे तुमचं बालाजी मठातील कपाट.
हो.
अच्छा, तर याच्यामध्ये किती रक्कम होती साहेब?
4-4.5 हजार रुपये होती जवळजवळ. हे काय येणार लोक म्हणजे डायरेक्ट लावलं होतं तरी पण खोलले त्यांनी. काय लोक तसे जास्त.
अच्छा. मौजे कणकोरी, तालुका सिन्नर येथील कणकोरी येथील बालाजी मंदिरात 18/8/2018 रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी केलेली आहे. त्यामध्ये मंदिरातील राम, लक्ष्मण व सीतामाई यांच्या डोक्यावरील चांदीचे मुकुट तसेच सीतामाईच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र व त्यांच्या बालाजी मठात ठेवलेलं गोदरेजचं कपाट, त्या कपाटातून काही रोकड लंपास केलेली आहे. तसेच दानपेटी फोडून दानपेटीतून काही रोकड लंपास केलेली आहे. तरी आम्ही कणकोरीचे ग्रामस्थ यांच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करतो व इथून पुढे अशा कुठल्या चोऱ्या होणार नाही याची आम्ही आशा बाळगतो. व योगेश किसन बैरागी, सागर गोकुळदास बैरागी यांनी वेळीच पोलीस स्टेशनला धाव घेऊन अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच आमच्या शंभूराजे प्रतिष्ठान कणकोरीच्या वतीने आम्ही या चोरीचा जाहीर निषेध करतो.